चव्हाण उद्योग समूहाच्या वतीनं तीन पिढ्यांच्या माध्यमातून जपण्यात आलेली विश्वासार्हता ही अत्यंत कौतुकास्पद आहे, असे गौरव उद्गार निवासी उपजिल्हाधिकारी मनिषा कुंभार यांनी काढले.
जगप्रसिद्ध अशा अथर एनर्जीनं आणखी एक नवीन आणि तितकीच खास वैशिष्ट्यपूर्ण अशी रिस्टा ही इलेक्ट्रिक स्कूटर मार्केटमध्ये आणली असून याचं अनावरण आणि 61 वाहनांचा वितरण सोहळा सोमवारी सायंकाळी 7 वाजता होटगी रोडवरील अथरच्या अद्ययावत अशा शोरूममध्ये निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार आणि सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी चव्हाण मोटर्सचे व्यवस्थापकीय संचालक बाबू चव्हाण, घनश्याम चव्हाण, अमृता चव्हाण, पुरुषोत्तम चव्हाण, चव्हाण EV private लिमिटेडचे सरव्यवस्थापक मूर्ती होल्ला आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान घनश्याम चव्हाण यांनी प्रारंभी उपस्थितांचं स्वागत करून ग्राहकांच्या मागणीनुसार अथरची रिस्टा ही वैशिष्ट्यपूर्ण इलेक्ट्रिक स्कूटर उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगितलं.
या ठिकाणी एथर या गाडीची जी फॅमिली स्कूटर ही बऱ्याच दिवसापासून कस्टमरनी गाडी बुक केली होती आणि अवेटिंग होती ती गाडी, तर त्याचं आज आपण या ठिकाणी अनावरण व त्यासोबतच आमच्या ज्या ग्राहकांनी ही गाडी बुकिंग केली होती असे आमच्याकडं 185 ग्राहक आहेत, ज्या ग्राहकांनी या गाडी न बघताच म्हणजे एथर ब्रँड चव्हाण उद्योग समूहावरती जो विश्वास दाखवून जी गाडी बुक केली होती, तर असे आमचे 185 ग्राहक वर्ग आहेत. त्यापैकी आज जे कंपनीने आम्हाला 60 गाड्या दिलेल्या आहेत, 61 गाड्या दिलेल्या आहेत, तर त्या गाड्यांचा आपण चावी प्रदान सोहळा या ठिकाणी करत आहोत.
प्रास्ताविकात बाबू चव्हाण यांनी चव्हाण उद्योग समूहाच्या एकूणच वाटचालीचा आढावा घेताना श्रावण सोमवारचा अमृतयोग साधून अथरची रिस्टा स्कूटर ग्राहकांना उपलब्ध करून देताना विशेष आनंद होत असल्याचं म्हटलं.
रिक्षा म्हणजे ही म्हणजे नातं म्हणजे रिश्ता जो आहे तो रिश्ता आज या ठिकाणी आपण लॉन्च करतोय. म्हणजे खरोखरच हे सगळं योग या ठिकाणी आपल्याला मिळून आलेला आहे. श्रावणातला अमृत योग आहे, रिश्ता आहे आणि ॲथर सारखी म्हणजे आता घनश्यामजी बोलल्याप्रमाणे 2013 पासून ते 2024 होऊ दे किंवा पुढे जाऊ दे, अनेक इलेक्ट्रिक गाड्या तुम्हाला मार्केटमध्ये दिसतात. अनेक म्हणजे त्यामध्ये चायनीज आहे, बाहेरच्या गाड्या आहेत, पण इंडियन मॅन्युफॅक्चरिंग असलेली ही ॲथरची ही जी गाडी आहे आणि या गाडीला आम्ही आज जवळजवळ 17 मार्च 2023ला आम्ही डीलरशिप चालू केली या होटगी रोडला.
त्या जवळजवळ मार्चपासून म्हणजे 14 महिन्यामध्ये जो आम्ही 1000 गाड्या आम्ही या ठिकाणी विकलो असतील.
या प्रसंगी मनीषा कुंभार तसंच विजय पाटील यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. दरम्यान यावेळी सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी अथरच्या अद्ययावत अशा शोरूमच्या उभारणीचं मनापासून कौतुक करून एकाच छताखाली सर्व सेवा ग्राहकांना उपलब्ध होत आहेत ही अत्यंत समाधानाची गोष्ट असल्याचं सांगून चव्हाण उद्योग समूहाच्या प्रगतिशील वाटचालीबद्दल त्यांनी मनापासून समाधान व्यक्त केलं.
मॉलमध्ये एखादा गेलोय आपण, अथर गाडी खरेदी केलो असं वाटतंय. निश्चितच एका ठिकाणी ज्या सगळ्या सुविधा तुम्हाला बेसिकली कस्टमरला ज्या आवश्यक असतात, म्हणजे इन the sense तुम्हाला गाडीच्या व्हरायटी किंवा गाडी लागणाऱ्या ॲसेसरीज एका ठिकाणी बघायला मिळणार, गाडीचं सर्व्हिसिंग कुठं होतंय त्यासाठी वेटिंग लॉन्ज एका ठिकाणी, या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी उपलब्ध केल्या. छान वाटलंय बघून. निश्चितच हे मॉडेल चांगलं चालेल एवढी अपेक्षा ठेवतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो.
निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी आपले विचार व्यक्त करताना सोलापुरात आल्यावर आपण चारचाकी वाहनाच्या निमित्तानं चव्हाण उद्योग समूहाच्या संपर्कात आलो. एक विश्वसनीय ठिकाण म्हणून प्रत्येकजणच चव्हाण मोटर्सचं नाव घेतो. चव्हाण परिवाराच्या तीन पिढ्यांच्या माध्यमातून चव्हाण उद्योग समूहानं जपलेली विश्वासार्हता आणि पारदर्शकता ही निश्चितच अत्यंत कौतुकास्पद आणि अभिमानास्पद असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
माझा चव्हाण कुटुंबियांशी संबंध ज्या दिवशी मी इथे आले, मला वाटतं फेब्रुवारीमध्ये मी जॉईन झाले आणि मार्चमध्ये माझी घरची गाडी पुण्यावरून इथे येत होती आणि बरोबर पुणे नाक्याच्या इथे माझी गाडी बंद पडली. घरातले कुटुंबीय त्या गाडीमध्ये होते आणि आम्हाला तिथेच ती साईडला लावावी लागली. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधल्या लोकांना विचारलं की ही गाडी मी कुठे दुरुस्त करायला सांगू, तर उत्तर आलं की चव्हाण मोटर्समध्ये. मी म्हणलं की एका माणसावर विसंबून राहायला नको, नवीन गावे नवीन शहरे, आपण अजून जरा 2-3 लोकांना विचारूयात. मग माझे फ्रेंड्स होते, फ्रेंड सर्कलमध्ये त्यांना कॉल करून विचारलं की असं असं गाडी आहे, त्यांनी सांगितलं चव्हाण मोटर्स. 2 जणांकडून आलं आणि मग जे माझे वरिष्ठ जे ऑलरेडी इथे 1-2 वर्षांपासून काम करत आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सुद्धा सांगितलं चव्हाण मोटर्स. म्हणजे शिक्कामोर्तब झाला की हे विश्वसनीय ठिकाण आहे.
दरम्यान उद्योजक खुशाल देडिया आणि सतीश मालू यांनी आपले विचार व्यक्त करून रिस्टा स्कूटर घेतलेल्या ग्राहकांना शुभेच्छा दिल्या आणि चव्हाण उद्योग समूहाच्या विश्वासार्हतेचं, सर्वोत्तम सेवेचं मनापासून कौतुक केलं. या प्रसंगी उपस्थित ग्राहकांना चावी प्रदान करण्यात येऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. भर पावसात देखील अनेकजण सहकुटुंब सहपरिवार चावी घेण्यासाठी उपस्थित होते. यावेळी चावीबरोबरच ग्राहकांना भेटवस्तू देखील देण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांसह कृष्णा पिसे, साई पिसे, ज्योती पिसे तसंच गणेश पिसे या ग्राहकांच्या हस्ते केक कापून सर्वांचंच तोंड गोड करण्यात आलं.
दरम्यान रिस्टा घेतलेल्या विक्रम बिरंगणे यांनी या एकूणच सोहळ्याच्या आयोजनाबद्दल आणि चव्हाण उद्योग समूहाच्या सेवेबद्दल मनापासून आनंद व्यक्त केला.
टेस्ट ड्राईव्ह पण मिळाली होती आणि शिवाय त्याचे जे काही फीचर्स आहेत ते आम्हाला खूप आवडले. गाडी स्पेशियस आहे, कम्फर्टेबल आहे. इवन जे काही आपली कन्व्हेन्शनल IC इंजिनवाली स्कूटर असते त्याच्या कम्पॅरिझनमध्ये त्याचे रनिंग कॉस्ट तर कमीच आहेत. शिवाय जे काही ॲडिशनल फीचर्स आणि कम्फर्ट आहेत ते सुद्धा खूपच चांगले आहेत. आणि ओव्हरऑल जो काही ह्यांनी इव्हेंट आज अरेंज केला होता तो अतिशय चांगला होता आणि खरंच आज जो काही आनंद असतो तो या कार्यक्रमामुळे आमचा द्विगुणित झालेला आहे.
शेवटी अमृता चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन केल्याबद्दल ऐश्वर्या हिबारे यांचा निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.